Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे नवरात्र स्पेशल उपवासाचे राजगिरा लाडू कसे कसे करायचे ते पाहणार आहे. राजगिऱ्याचे लाडू कसे करायचे ते एकदम कमी वेळात आणि झटपट आणि कमी साहित्यात मस्त असे आपण बनवलेले आहेत. चविष्ट असे उपवासाचे राजगिऱ्याचे लाडू तुम्हाला बघूनच कळत असतील की ते मस्त असे झालेले आहेत. एकदम छान असे साध्या सोप्या पद्धतीने पण मस्त बनवलेले आहेत. एकदम छान, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे मस्तच होणार, एकदम छानच होणार. बघा मस्त असे उपवासाचे लाडू आपले झालेले आहेत छान. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा उपवासाचे राजगिऱ्याचे लाडू नक्की बनवून बघा, मस्त झालेले आहेत आणि एकदम झटपट एकदम सोप्या पद्धतीने हे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेले आहेत. इथे मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, गूळ किती घालायचा सगळं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. बघा नक्की या पद्धतीने करून बघा, तुमचे पण लाडू एकदम मस्त होणार, छान होणार, परफेक्ट असे. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे. हा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. यामध्ये कचरा वगैरे असतो, छान असं निवडून घ्यायचं. तर हा मी राजगिरा अर्धा किलो घेतलेला आहे, स्वच्छ निवडून साफ करून. आता हे आपल्याला लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याच्या कढई गरम करायला ठेवलेले आहे, इथे बघू शकता. आणि गॅसच्या खाली मी पेपर टाकलेला आहे. तुम्ही पेपर किंवा कापड टाकू शकता, म्हणजे ह्या लाह्या उडतात. आणि बघा छान असं मी पेपर घालून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला इथे बघू शकताय मी लाह्या घातलेल्या आहेत. थोड्या थोड्या घालायच्या, म्हणजे छान अशा बघा थोड्या थोड्या घातल्या की छान पटकन अशा भाजल्या जातात आणि मस्त अशा लाह्या बघा झालेल्या आहेत. बघा कढई चांगली तापली की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि असं थोडंसं लाह्या घालायच्या आणि नंतर असं सुती कपड्याने वरून थोडंसं हाताने प्रेस करायचं, म्हणजे लाह्या छान अशा फुलतात बघा मस्त. इथे बघा या पद्धतीने लाह्या घालायच्या आणि थोड्या थोड्या तडतड उडायला लागल्या की असं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे लाह्या छान अशा उडतात बघा मस्त अशा लाह्या आपल्या पडतात बघा. इथे बघू शकता छान आपल्या लाह्या मी काढून घेते बघा, मस्त होतात बघा. आता सगळ्या लाह्या मी याच पद्धतीने पाडून घेते, करून घेते. मी काढलेल्या आहे ताटामध्ये. नक्की या पद्धतीने करून बघा तुम्ही लाडू. सगळ्या लाह्या मी याच पद्धतीने बनवून घेते. इथे बघा परात भरून आपल्या अर्धा किलो मी राजगिरे घेतलेले, त्याच्या एवढ्या लाह्या आपल्या झालेल्या आहेत. मी हे पाकडून घेतलेलं आहे, कारण लाह्या थोड्याशा थोडंसं त्यामध्ये आपण लाह्या भाजताना थोडंसं राजगिरा राहतोच, त्यामुळे पाकडून घ्यायचं, म्हणजे जे आपण लाडू बनवल्यावर कचकच लागत नाही, त्यामुळे असं पाकडून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये 2 वाटी असं मी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून असं मी थोडंसं वाटून घेतलेले आहेत.
या पद्धतीने 2 वाटी घेतलेले आहेत. त्या वाटीने अर्धा किलोसाठी 2 वाटी घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता किंवा इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काही घालायचं असेल तर घालू शकता. हे सगळं मी मिक्स केलेलं आहे लाह्यामध्ये घालून शेंगदाणे. आता इथे आपल्याला गूळ वितळ करायचा नाही, फक्त गूळ वितळून घेणार आहे. त्यामध्ये पाणी थोडंसं घालून इथे बघू शकताय 2 चमचे तूप घातलेलं आहे. आणि तूप थोडंसं गरम झालं की इथे बघा अर्धा किलो आपण राजगिरा घेतलेला आहे. त्यासाठी मी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त करू शकता. गूळ थोडासा मी असा वितळून घेते. गूळ थोडासा वितळायला लागला की किंवा या स्टेजला सुद्धा तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता आपला अर्धा किलो राजगिरा आहे, त्यासाठी मी अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि पाणी किती घालायचं, अर्धा किलोसाठी पाऊण ग्लास मी इथे पाणी घालते. इथे दाखवते तुम्हाला. इथे बघा मी अर्धा किलोसाठी पाऊण ग्लास इथे मी पाणी घेतलेलं आहे. इथे बघू शकताय पाऊण ग्लास मी इथे पाणी घालते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ वितळल्यानंतर फक्त मी थोडंसं घट्ट होईपर्यंत, थोडंसं घट्ट झालं की बंद करायचा गॅस. मी बघा उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनटं छान असं उकळून घेतलं. जास्तीत जास्त 4 ते 5 मिनटं उकळून घ्यायचं. घट्ट झालं की त्यामध्ये लाह्या घातलेल्या आहेत बघा. सगळं कढईमध्ये व्यवस्थित हलवता येत नव्हतं, त्यामुळे पातेल्यामध्ये सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि हे हाताने जास्त गरम आहे, गूळ जास्त गरम असतो त्यामुळे हाताने हे जास्त गरम लागते, त्यामुळे सुरुवातीला चमच्याने किंवा उलातण्यानं असं मिक्स करून घ्यायचं. बघा व्यवस्थित असं गरम आहे तोपर्यंत पटपट मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की हाताने मी सगळीकडे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे गूळ. आणि आपल्याला हाताने पूर्णपणे सगळीकडे लावून घ्यायचं आहे. गरम आहे तोवरच याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. थंड झाले की लाडू बनवता येत नाहीत. बघा हे गरम आहे तोवरच मी असं उलातण्याने हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी याला हाताने सगळीकडे व्यवस्थित लावून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी हाताने सगळीकडे लावून घेते आणि थोडंसं आपण गरम आहे तोवरच आपल्याला याचा लाडू बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे सगळीकडे. तुम्हाला जर लाडू बनवायचे नसतील तर तुम्ही असं सुद्धा मिक्स करून ठेवून दुधामध्ये घालून तुम्ही खाऊ शकता. मी लाडू बनवते बघा या पद्धतीने. तुम्ही लहान मोठे जसे पाहिजे तसे लाडू बनवून घ्या. पटपट लाडू बनवून घ्यायचे. गरम आहेत तोवर आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत बघा, नाहीतर ते थंड झाले की व्यवस्थित लाडू वळता येत नाहीत. इथे बघू शकता छान आपले लाडू वळले जात आहेत. जर तुम्हाला वाटलं जास्त आपल्याला हाताला चिकटते तर थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन तुम्ही बांधू शकता. इथे बघू शकता मी पटपट सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. मी मोठ्याच आकाराचे बनवलेले आहेत बघा. त्यामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये 35 ते 36 आपले लाडू झालेले आहेत. तुमचे कमी जास्त होऊ शकतात. तुम्ही लहान जर बनवले तर तुमचे जास्त बनणार. मी ते मोठ्या आकारामध्ये बनवलेले आहेत कारण मिश्रण गरम गरम असतं, पटपट बनवून घ्यायचे असतात.
इथे बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला यामध्ये काजू बदाम काही घालायचे ते ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी शेंगदाणे वापरलेले आहेत. इथे बघू शकताय छान लाडू झालेले आहेत. नक्की तुमच्या उपवासला असे तुम्ही राजगिऱ्याचे लाडू नक्की बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.